जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे जागोजागी दुर्गंधी आणि अस्वच्छता पसरली असल्याचा आरोप ओबीसी क्रांती मोर्चाचे संस्थापक अध्यक्ष संजय मते तसेच भंडारा शहरातील नागरिकांनी केला आहे. भंडारा जिल्हा सामान्य रुग्णालयात अस्वच्छता पसरली असल्याचा आरोप ओबीसी क्रांती मोर्चाचे संस्थापक अध्यक्ष तथा सामाजिक कार्यकर्ता संजय मते तसेच भंडारा शहरातील नागरिकांनी दिनांक 21 मे 2024 रोज मंगळवारला दुपारी 4:30 वाजता केला आहे. भंडारा जिल्हा सामान्य रुग्णालयात सगळीकडे अस्वच्छता पसरली आहे. पायऱ्यांवर, दरवाजाच्या कोपऱ्यात, जिथे मिळेल तिथे पांढऱ्या भिंती रंगीत दिसत आहेत, तर काही ठिकाणी अन्न पडलेलं आहे. त्यामुळे परिसरात दुर्गंधी पसरली आहे. तर तापमानाचा पारा 40 डिग्री पार झाला असल्याने रुग्णांना थंड हवा मिळावी म्हणून कूलर लावण्यात आले. मात्र हे कूलर कोरडेच असून त्यात पाणीच घातला जात नाही, असा आरोप ओबीसी क्रांती मोर्चाचे संस्थापक अध्यक्ष संजय मते यांनी केला आहे. दररोज भंडारा जिल्ह्यातील शेकडो रुग्ण उपचाराकरिता रुग्णालयात येत असतात. नुकताच जिल्हा सामान्य रुग्णालयाला राज्यातून तिसऱ्या क्रमांकाचा पुरस्कार प्राप्त झाला आहे.
मध्ये तुम्ही स्वतः येता, काही कशा पद्धतीने परिस्थिती आहे, स्वच्छता आहे का नाही?
आम्ही आमच्या गरिबांच्या सामान्य रुग्णालय, जिल्ह्याच्या सामान्य रुग्णालय हा या मोठ्या आशेने आम्ही येथे येतो की आमचे रुग्ण दुरुस्त व्हायला पाहिजे, परंतु या सामान्य रुग्णालयामध्ये एवढी गंदगी आहे, एवढं घाणीचे साम्राज्य आहे, त्याच्यावरून आमचे रुग्ण बरं होतील की नाही होतील याच्यावर मोठी चिंता लागलेली आहे. आणि CS साहेबांना जर विचारलं असता तर मी थोडा बाहेर आहो, कलेक्टर साहेबाकडे आहो, इकडे आहो, तिकडे टाळाटाळ करत असतात. जर जनरल हॉस्पिटल स्वच्छ जर नसेल तर इथं आरोग्य कसे चांगले होतील असा खूप मोठा प्रश्न पडलेला आहे.